अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीया दोन हजार चोवीस म्हणजेच आज आहे अक्षय तृतीया. आज रात्री पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावला तर तीन पिढ्यांचा पितृदोषाचा त्रास पूर्णपणे कमी होईल. तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा. हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रसन्न करून घेण्यासाठी असतो आणि हा दिवस पितरांसाठीही असतो. या दिवशी दानधर्म करावा. पितृशांतीसाठी काही उपाय असतात जे आज केले जातात. आज प्रदोषकाळी रात्री तुम्ही जर पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावला तर तुमचे तीन पिढ्यांचा पितृदोष त्रास कमी होतो. पिंपळाच्या वृक्षामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो. या दिवशी आपल्याला पितरांचा त्रास होऊ नये म्हणून भगवान विष्णूंना काही अर्पण केले आणि काही सेवा केल्या तर तुम्हाला कोणताच त्रास होणार नाही. यात पितरांची पण सेवा होते. प्रदोषकाळी म्हणजे सूर्यास्ताच्या आधी दीड तास आणि त्यानंतरचा दीड तास म्हणजेच सहा वाजता, साडेसहा वाजता, सात, साडेसात वाजता, आठ वाज वाजेपर्यंत तुम्ही दिवा लावू शकता. पणती घ्या, त्यात दोन वाती एकत्र करून तीळ तेल सोडा. जर तुमच्याकडे तीळ तेल नसेल तर तेल कोणतेही सोडलं तरी चालेल, पण त्या पणतीमध्ये ओतलेल्या तेलामध्ये चार पाच काळे तीळ घाला आणि पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. दिवा लावताना तो दिवा जमिनीवर न ठेवता डिश, द्रोण किंवा पांढऱ्या अक्षता ठेवून त्यावरती तो दिवा ठेवावा. पितरांसाठी दिवा लावतो तर वात दक्षिण दिशेला असणे अत्यंत गरजेचं आहे. दिवा लावून झाला की प्रदक्षिणा घाला. एक घाला, पाच, सात किंवा अकरा प्रदक्षिणा घातला तरी चालेल. जर तुम्हाला जमत असेल तर झाडाखाली बसून वि भगवान विष्णू यांना स्मरण करून ओम नमो भगवते वासुदेवाय नमहा या मंत्राचा जप केला तर अतिउत्तम. तो अकरा वेळा करा आणि हात जोडून म्हणा की माझ्या सर्व पितरांना शांती लाभू दे, सद्बुद्धी मिळू देत. हा दिवा प्रत्येक अमावस्याला लावला तरी खूप उत्तम, पण आज लावणे म्हणजे याचं फळ तुम्हाला अक्षय काळ मिळणार आहे. तर आज आवर्जून हा एक दिवा लावा. अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि पुढे नक्की शेअर करा. धन्यवाद.